बळीराजा मोफत वीज जाहीर केल्यानंतर याचा 45 लाख शेतकऱ्यांना फायदा होत असल्याचं मत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले. सर्वाधिक म्हणजे 16,000 मेगावॅट वीज कृषीला देणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. डिसेंबर 2026 पर्यंत सर्व शेतकऱ्यांना वीज ही सोलरच्या माध्यमातून दिली जाईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांना दिवसा 365 दिवस वीज मिळणार आहे. कोणालाही रात्री पिकाला पाणी सोडण्याची गरज पडणार नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. 1 कोटी 34 लाख ग्राहकांना मोफत घरगुती लाईट देणार असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. याबाबत फडणवीस नेमकं काय म्हणालेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
ऊर्जा विभागाच्या माध्यमातून आपल्याला कल्पना आहे की आपण बळीराजा मोफत वीज योजना या ठिकाणी जाहीर केली आणि मोठ्या प्रमाणात 45 लक्ष कृषी पंपधारकांना मोफत वीज आपण त्या ठिकाणी पुरवतो आहोत. संपूर्ण आर्थिक वर्षाचा याचा खर्च जवळपास 14,000 कोटी रुपये आहे. मी माननीय वित्तमंत्र्यांचे आभार मानेन की माननीय वित्तमंत्र्यांनी या योजनेमध्ये कुठलीही कपात केली नाही, सुचवली नाही आणि त्याला जे पैसे लागले ते पैसे दिल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोफत वीज ही प्राप्त होते. पण त्यासोबत एक महत्त्वाचा प्रकल्प जो देशाकरता पथदर्शी प्रकल्प ठरलेला आहे तो म्हणजे मुख्यमंत्री कृषी वाहिनी हा जो प्रकल्प आपण हातामध्ये घेतलाय, या प्रकल्पामध्ये आपल्याकडे जे आपण फीडर सेपरेशन केलेलं आहे आणि कृषीचे फीडर आपण वेगळे केलेले आहेत, एकूण कृषीला 16,000 मेगावॅट वीज आपल्याला द्यावी लागते. देशामध्ये कृषीकरता सर्वाधिक वीज देणारं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे आणि ही 16,000 मेगावॅट वीज जी आपण देतो, आपल्याला कल्पना आहे की त्याची लँडेड कॉस्ट 8 रुपये प्रति युनिट आहे, 8 रुपये प्रति युनिट. आणि आपण शेतकऱ्यांकडनं जेव्हा घेत होतो तेव्हाही 1 रुपया 25 पैसे घेत होतो आणि 1 रुपया 50 पैसे घेत होतो, म्हणजे साधारणपणे 6.5 रुपयाची सबसिडी आपण देत होतो. या सबसिडीमध्ये अर्धी सबसिडी ही बजेटमधनं जायची, अर्धी सबसिडी आपण उद्योगावर त्या ठिकाणी लागली होती, त्यामुळे उद्योगाचे विजेचे दर देखील हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढले होते. आपण हा निर्णय घेतला की डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं आपली जी फीडर आहे त्या फीडरचं सोलरायझेशन जर आपण केलं तर ट्रान्समिशनचे लॉसेस होणार नाही, प्रत्येकाला पंप बदला असं सांगावं लागणार नाही. आणि म्हणून हा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट हातामध्ये घेतला. मला सांगताना आनंद वाटतो, पूर्ण 16,000 मेगावॅटचं काम सुरू झालेलं आहे, जवळपास 2,000 मेगावॅटचं काम पूर्ण झालेलं आहे आणि 2026च्या डिसेंबरपर्यंत पूर्ण वीज जी आपण शेतकऱ्यांना देतो ही 100% वीज सोलारच्या माध्यमातून जाईल, अशा प्रकारचं नियोजन आपण केलं आहे. आता याचा दुसरा फायदा काय आहे, जी वीज आपल्याला 8 रुपयाला पडायची ती वीज फक्त 3 रुपयाला आपल्याला पडते आहे, म्हणजे युनिट मागे 5 रुपये आपण याच्यामध्ये वाचवतो आहोत. त्यामुळे पुढच्या काळात 2027 पासनं दादा आपण जी सबसिडी आम्हाला देताय त्या सबसिडीची म्हणजे तशी आवश्यकता पडेल, पण ती सबसिडी जी आहे ती कारण जेवढे पैसे सबसिडीतनं मिळत आहेत तेवढी विजेची खरेदीची कॉस्टच आपली कमी होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय महत्वाकांक्षी अशा प्रकारची ही योजना आपण कार्यान्वित केली आणि अतिशय रेकॉर्ड टाइममध्ये या ठिकाणी केली. गतिशक्ती पोर्टलचा उपयोग करून आपण 9 महिन्यामध्ये सगळ्या विकासकांना जागा उपलब्ध करून दिला. काहींना खाजगी घ्याव्या लागल्या, तिथे आपल्याला माहिती आहे आपण नवीन मॉडेल आणलं होतं की शेतकऱ्याच्या जमिनी या किरायाने घेता येतील, त्या त्यांनी किरायाने घेतल्या आणि म्हणून जवळपास हे काम अतिशय वेगानं चाललेलं आहे. आणि साधारणपणे आपण जर या ठिकाणी बघितलं तर यातनं सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्याला 365 दिवस दिवसा वीज मिळणार आहे, कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. आणि जवळपास याच्यामध्ये शासनाच्या सबसिडीची 5,500 कोटी रुपयाची बचत होणार आहे आणि एकूण वीज खरेदी खर्चामध्ये 10,000 कोटी रुपयाची बचत या माध्यमातून होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कार्बन उत्सर्जनामध्ये 25% कपात ही एकट्या या योजनेमुळे, म्हणजे जो ऊर्जा विभाग जे कार्बन उत्सर्जन करतं एकट्या या योजनेमुळे त्यात 25%
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.